आय मित्रांनो, धरती बादरीन दार का करायचं? नवरा गेला जनावराकडे येत आले आले खवळायला लागलं, माका वाळली आणि तुला भिजवाय काय होतंय म्हणून. राग रागर बघा, टकुरीला बांधलं नाही काय नाही, डायरेक्ट आली बघा इथं. मग टेन्शन आलं मला बी, मला खबर दिली घरी बसून. अहो, ऊन कसलं पडलं होतं, एक झोप काढली. सकाळ उठल्यापासून डोकं दुखत होतं मित्रांनो, अजून बी राहिलं नाही, पण काम तर करावं लागतं.
हा बघ धर.
नको मला वडापाव तुमचा आता. हा, हा, हा.
आगे तू दार धरतीये म्हणून तर प्रेमापोटी तुला वडापाव आणली.
मी खातच नाही वडापाव. नको मला तुमचं प्रेम बी नको काय नको.
आणि एक नाही दोन नाही तब्बल सात आणली.
काय करायचं या?
का
आधी खवरायचं आणि परत गोड गोड बोलून खायला घालायचं, असलं प्रेम असतं बे.
असू दे, पोरासनी बी दे आणि तुला दोन चटणीच आणली का? असू दे म्हणलं खा. पोरं बोलव.
तुम्हाला खायचं नाही का?
मला नाही बाबा.
अ पोरांनो, या वडापाव खायला. बरं हातात दार मोडू द्या मला.
गरम. लगेच कसं भिजलं काय
भिजायला तीन मिनिटं झाली ही.
होत चार मिनिटं.
अहो चार मिनिटं पाणी जाईल दुसऱ्या रानात.
तसं काय जातं?
माशी मावळाय चावल.
टायमिंग तर सोडलं, टायमिंग तर धरलं होतं का?
मग
लगेच कशी मिनिटं होती तवा?
बरं राहू दे.
आता अगं मी चालू केला व्हिडिओ तवाच तुझं दार मोडले.
आता ताशी उभं राहते मी.
आता इथं दीड मिनिटं झाली ती.
नाही दोन मिनिटं झालं व.
दोन मिनिटात बनते ती का लगेच?
अहो आधी दोन मिनिटं झालती. अव दोन पाच वाजून बत्तीस मिनिटानं दार मोडलंय मी.
मग आता पाच वाजून चौतीस मिनिटं झाली ती. बरोबर ती गच्च. अजून लाईट गेली नाही का?
लाईट नाही गेली.
आता जाण्याची शक्यता आहे.
जाऊ दे, गेली तर गेली, एवढं काय त्याला. परत भिजवत नाही, उद्या सकाळी त्या चालू करते मोटर. आता घरी वैरण आणायची अजून मसराला. अवा मला गाडी शिकवा, माझी बी लय भारी होईल, मी आणेल घेऊन जाईल.
आणायची आणायची. तुलाच गाडी शिकवट नाही, मी मस्त दररोज शिकवतो तुला. फक्त मेहंदी लावायची नटायची तेवढी राहिले.
आता मेहंदीचा फोडील हातच माझा बघा.
ए बरं दार बांध बघू, तुला दार तर बांधा येते का बघू. हे अगं पायाचं तसलं बूट घाल म्हटलं तुला आधी. ए इडी आधी इथनं दार म्हणून घेऊ, इथनं व्हायचं पाणी उमचाळते. मग मी काय करतो, आधी ह्या कोपऱ्यातून दार मोडतो.
सगळीकडे फोडायचं नसतं, परत दार मोडा येत नाही माणसाला.
अहो, हे असं पाणी गाच भरून जाते. अगं पुन्हा इथं बांधायचं, इकडून पाणी आल्या कोपऱ्यात जाऊ दे बायचं.
आवा पण माझं दार बांधलं
बरं या या या. हो दोस्तानो, इकडनं वापा गच फुल भरून येतोय आणि ही वापा बी बघायची म्हणजे पाझरून पाणी इथपर्यंत आले मुरमाचं रान असल्यामुळं. काय सांगायचं आहे, बायकून दार बाहेरची माती घेऊन चांगली माती घेऊन दार बांधते बघा. काय सांगायचं आहे.
अव माती बी आपलीच मका बी आपलीच आहे.
हिथनं मोड, हिथनं मोड, फोड, पुन्हा बांधा येते इथं. हा म्हणजे पाणी तुंबत नाही का, माग माग चढ लागत नाही. हांग बॅड हिथनं एवढं दोन तीन दाराला दिसकावं लागते, पुन्हा नाही अडचण.
माझ्या आई बापाचं काय शेत होतो मी.
अगं पण माझ्या दारात आली म्हणून शेत तर बघाय भेटलं, तुझ्या बापाला नाही बघाय भेटलं पण इथं तर भेटले.
माझ्या बापाला जर काय आमदारच आहे माझा बाप. बघू वडापाव.
खा चटणी लावलीच खा, नवीन चटणीचा खाशील. ये बाहेर बसून खा, जर मी धरतो वाटतं दार काय नाही.
नको धरती माझी मी.
मिरच्या बी आणली द्या, दोन खातो, पोराला चार राहू दे. अगं दोस्तानो, दार धरून बायको कटाळे, कसा आहे खाद्य, आणि ती पण गरम गरम आणली.
मिरची
काय आहे का
ट्रॅक्टर ऊस तोडायला चालू.
असं आहे?
पोरं कुरकुरं खाली चालेल तू.
नाही नाही
मला दार धरायचं ट्रॅक्टर मी सांगा.
यायला काय झालं आता? शिमडी पुरगी आहे का म्हण की.
नाही नाही शिकवताय ना इकडून मोड तिकडून मोड म्हणून.
अगं शर्ट घालायचा, मकाची दार भिजवताना मोडताना शर्ट घालायचा.
टेन्शन मध्ये आली.
अगं पण खरंच तू सुकून गेले वर नाही. ह्याच्या मी ह्याच्या उभं राहिलो ना या बांधावर, आणि जर दाखवलं तर खरंच सुकलंय, मधनं खरंच सुकले, कडे हिरो दिसून काय करायचंय. ते मधला बांध काढल्या म्हणजे तर वरंगई ना मुरमात पाणी बसत नाही. आता मकाला किरी लागली का का कंस लागली ती चटणीचं दोनच आणली आहे, तेवढंच खातो, बाकी पोराशनी राहू दे.
किती वेळ तुमचा जीव आहे.
खा खा.
नुसतं गोडच बोलताय मी.
झाले चार मिनिटं बघा, मोडू द्या.
नाही अजून.
हम्म.
नाही वा, लय मिरच्या खाऊ नको.
पोरी नाक मात्र पोरी
आता इथनं पुढे किती उभं राहिले? आता एकच उभं राहिला म्हणायचं.
आणि मग
नाही नाही, हे हे सोबत पाणी खाली जातं का?
हम्म
ती उकड झोप ह्या पे भिजते आपाप येऊन.
हम्म
हम्म ही जरा मला मग खाली इथनं आडवर राहते उभं. बरोबर आहे का नाही? तेव्हा दोस्तांनो इथंपर्यंत पाणी आले. पोरं कुठे गेली काय काय ऐकूची ना. पोराना, अ पोराना या,
संपवताय ना वडापाव.
आज संपवलं बघताय ना वडापाव या. पोरं काय येईना तीस, त्यांची लागली असतील भांडणं आता खायसाठी.
हम्म खाल्लं दोन वडापाव.
खाल्लं जपान पिऊन यायचं मोडदार आता खोऱ्या इथं राहिलाय. आधी आड्याला मोड थोडंसं इथं, थोडं आड्याला व्हायचं. हा हा, बांध आता बघा, दार बांधाय दिली पडत नाही. बघा आता ह्या वाप्यात पाणी गेलं, आता काय टेन्शन नाही बघा. बघा गच्च भरलं बघा बापा. यातनं थोडं पाणी आता इकडं साईडला जातंय, पण आतनं डायरेक्ट खाली जातंय. अरे मोबाईल आहे, मोबाईल किती तुझा? बाई खोरे खोऱ्या पण तुम्हाला सांगतो लय मोडलाय, पण काय करायचं. ये खोऱ्या घेऊन आता इकडं खाली इथं दार आडवी यायची इथं बाथरूमच्या कोपऱ्याला पाणी लगेच जाते का? फास्ट पाणी असल्यामुळे आहे ना.
फर्स्ट हे तर फुटलं की.
कुठं जाते फुटलं तर फुटलं ते वरून उमचाळते पाणी, जादा पाणी आहे. वपा एकच आहे का हे?
हो, इथं सगळं पाणी येते बघ. म्हणजे इथलं तर धरतो बघ. ही आडीला का इथलं पुन्हा सोडं वाटलं हे का सोडायचं. इथनं काय पुढं दारा जायचं, पुन्हा टेन्शन नाही काय. एवढं वापर भिजला आणि ती दार आडवं बांधलं की पुढं दारा जायची. ही चार रुपया जातं पाणी का दोन रुपया जातं काय माहिती. हा बस. अरे पोरांनो, कोंबड्या सोडू नका, बुवा काय येईल.
ये ना कसं फास्ट पाणी.
हम्म? आता आलं ना हो ही.
आलं.
एका मिनिटात पाणी इथपर्यंत आलं, जरा दोन मिनिटात जातं, दोन तीन मिनिटात. ही वाप्यातलं पाणी असं आडवं खाली येते.
आडवं.
हम्म पड मागणं असं कोंबड्याकडं. हे कलम बाबा घरावरून भिजली ती बापा पाणी आली नाही बघ. ही इथनं मधनं एवढं ही बांध काढलाय का एवढं सुकतंय.
हम्म.
तर बी इथं भिजवायला भिजू भिजू म्हणून द ही झालं या. मग नेऊ पोरा बापा.
नाही का वपन आहे वडापाव न्याचा.
<laughs>
मित्रांनो, दारे दारच वडापाव खाल्ला तुम्ही म्हण चाललाय गाबा गाबा खाल्ला, पण भुका लागल्यावर सगळं चालतंय.